नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला सोहमचं एक आगळं वेगळं रूप पाहायला मिळालेलं आहे. कधीही न पाहिलेला सोहम आता त्याचा रुद्रावतार आणि त्याचा होणारा संताप अनामिकावरती आज तो भयंकर चिडलेला आहे. सडेतोड उत्तर त्याने अनामिकाला दिलेलं आहे. तर याच गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजेलच. सोहम रूममध्ये आल्यानंतर अनामिका कॅनव्हासवरती काहीतरी करत असते. तो म्हणतो, अगं कॅनव्हासवरती काय करते? बरं ते जाऊ दे, आज आपल्या दादाला एक सस्पेक्ट मिळाला, खूप छान झालं ना, असं तो आनंदाने तिला सांगत असतो. परंतु ती त्याला म्हणते, सोहम तू किती मूर्ख आहेस ना, हे वाच एकदा, तुझ्यातली सगळी गोष्टी काय आहेत ते एकदा वाच, असं म्हणते. सोहम तिच्याकडे पाहतो, कॅनव्हासकडे जातो आणि पाहतो तर काय, तिने त्याच्या सर्व चुका कॅनव्हास बोर्डवरती लिहिलेल्या असतात. ती म्हणते, वाच ना. ओके ठीक आहे, तू वाचत नाहीस का, मीच तुला वाचून दाखवते. अक्कलशून्य माणूस, घरामध्ये कोणतीही किंमत नसणे, कोणत्याही कामामध्ये तुला घरचे ग्राह्य धरले जात नाही आणि तुझ्यासारखा मूर्ख माणूस तूच आहे, असं म्हणून त्याला चिडवते, त्याला मुद्दाम रागाला घालवते. आता सोहम म्हणतो, बाद झाला अनामिका, जे काय बोलतेस ते एकदम चुकीचं आहे, तू जे बोलतेस ते मी ऐकून घेईल असं यापुढे होणार नाही आहे, नेहमी नेहमी असं होणार नाही, लक्षात ठेव. मी असं म्हणत तो कॅनव्हासकडे जातो आणि मला कोणीही काही बोलेल, येऊन टपली मारून जाईल असं कधीही होणार नाही आहे, असं म्हणत तो कॅनव्हासच्या बोर्डवरती लिहिलेले सर्व काही दोष असतात ते फाडून टाकतो. आणि अनामिका आता सोहमला शांत करण्याऐवजी दारामध्ये जाऊन मोठमोठ्याने ओरडू लागते, सोहम सोहम अरे सोहम सोहम असं ती म्हणते, जेणेकरून घरातले सर्वजण येतील. आता सोहमने सर्व वस्तू अस्ताव्यस्त फेकून दिलेले असतात, कारण त्याच्या स्वाभिमानाला वारंवार ठेस अनामिकाने पोचवलेली असते. घरामध्ये असणारे सर्व पेंटिंग, तो कॅनव्हास बोर्ड, असणारी शिडी सर्व काही फेकून तो देतो.